जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, Ebullient Academy तुमचे सर्वांचे स्वागत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, येणारी एक्झाम म्हणजे 18 ऑगस्टला होणारी समाजकल्याण अधिकारी व इतर बहुजन मागास अधिकारी या परीक्षेसाठी महत्त्वपूर्ण सामाजिक योजना आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत, जे की परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण योजना आहे. पहा आता योजना. पहा विद्यार्थी मित्रांनो, पहिली जी योजना आहे इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना. सुरुवात पहा याची 15 ऑगस्ट 1995ला या योजनेची सुरुवात झालेली आहे. या योजनेमध्ये काय सांगण्यात आले आहे खाली पहा. या योजनेमध्ये ग्रामीण भागाकरिता सन 2002च्या दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या सर्वेक्षणानुसार व शहरी दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या घेतलेल्या सर्वेक्षणानुसार फक्त दारिद्र्य रेषेतील 65 व 65 वर्षावरील सर्व व्यक्ती पात्र होतील. म्हणजे ही जी वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना आहे, जे दारिद्र्य रेषेखालील व्यक्ती आहे 65 वर्षाच्या वर, ते या योजनेसाठी काय आहे, पात्र आहे. दुसरा मुद्दा पहा, या योजनेमध्ये काय सांगण्यात आलेला आहे. या लाभार्थ्यांना केंद्र शासनाकडून रुपये 200 प्रतिमहा प्रति लाभार्थी निवृत्तीवेतन देण्यात येते. याच लाभार्थ्यांना राज्य शासनाच्या श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेमधून गट अ रुपये 400 प्रतिमहा निवृत्तीवेतन मिळते. यामुळे या लाभार्थ्यांना राज्य शासनाकडून 400 रुपये प्रतिमहा व केंद्र शासनाकडून 200 रुपये प्रतिमहा एकूण 600 रुपये प्रतिमहा प्रति लाभार्थी निवृत्तीवेतन मिळते. समजलं? तिसरा मुद्दा पहा, या योजनेमध्ये काय सांगण्यात आलेला आहे पहा. तिसरा मुद्दा असा सांगते, केंद्र शासनाच्या इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग निवृत्तीवेतन योजना राज्य शासनाने दिनांक 13 जुलै 2010 पासून राज्यात लागू केलेल्या आहेत. लक्षात असू द्या, इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग निवृत्तीवेतन योजना ही 13 जुलै 2010 पासून राज्यामध्ये लागू आहे. शेवटचा मुद्दा पहा, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन ही योजना केंद्र पुरस्कृत योजना म्हणून ओळखली जाते. आता इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ अपंग निवृत्तीवेतन योजना ही 13 जुलै 2010 पासून राज्यामध्ये लागू आहे. इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग निवृत्तीवेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना ही 1995ची आहे. समजलं? लक्षात असू द्या. दुसरी योजना पाहू.
पहा, दुसरी योजना पहा, सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना. काय आहे ही योजना, केव्हा लागू झाली पहा. मागासवर्गीय मुलींचे प्राथमिक शाळांमधील गळतीचे प्रमाण कमी करणे व पालकांमध्ये मुलींना शिक्षण देण्याची प्रवृत्ती वाढविण्याच्या उद्देशाने, एक सेकंद विद्यार्थी मित्रांनो, पहा विद्यार्थी मित्रांनो, टेक्निकल प्रॉब्लेम होता, पहा पुन्हा सुरू करू आपण. सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना काय आहे निकष या योजनेचे पहा. मागासवर्गीय मुलींचे प्राथमिक शाळांमधील गळतीचे प्रमाण कमी करणे व पालकांमध्ये मुलींना शिक्षण देण्याची प्रवृत्ती वाढविण्याच्या उद्देशाने इयत्ता 5वी ते 7वीमध्ये शिकणाऱ्या मुलींना शिष्यवृत्ती देण्याचा निर्णय शासनाद्वारे 12 जानेवारी 1996 रोजी घेण्यात आला. बरोबर आहे, 1996 रोजी. दुसरा पहा, दुसरा मुद्दा काय सांगते याच्यामध्ये, वरील निर्णयाच्या समर्थनाला इयत्ता 8वी ते 10वीमध्ये शिक्षण घेणाऱ्या अनुसूचित जातीच्या मुलींसाठी सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना 23 मे 2003च्या शासन निर्णयाद्वारे लागू करण्यात आली. म्हणजे 2003मध्ये ही लागू झाली आणि 1996ला निर्णय घेण्यात आला. नंतर पहा, तिसरा मुद्दा पहा, याच्यामध्ये काय सांगते आपल्याला, ही योजना विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्गातील 8वी ते 10वी शिक्षण घेणाऱ्या मुलींसाठी 2003-04च्या शैक्षणिक वर्षापासून 25 जुलै 2003च्या शासन निर्णयाद्वारे लागू करण्यात आली आहे. ही योजना जी आहे सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना ही 2003 मध्ये लागू करण्यात आली आहे. आणि ही योजना कोणासाठी आहे, कुठल्या कास्टसाठी आहे सांगा बरं. आता ही योजना विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्गातील इयत्ता 8वी ते 10वीमध्ये शिक्षण घेणाऱ्या मुलींसाठी, बरोबर आहे. आणि तसंच याच्या अगोदर आपण पाहिलं की ही जी योजना आहे याच्यामध्ये अगोदरसुद्धा दिला आहे आपल्याला, मुलींना शिक्षण देण्याची प्रवृत्ती वाढविण्याच्या उद्देशाने 5वी ते 7वीमध्ये शिकणाऱ्या मुलींना शिष्यवृत्ती देण्याचा निर्णय हा 12 जानेवारी 1996ला घेण्यात आला होता. म्हणजे 5वी ते 7वी याच्यासाठी सुद्धा आणि 8वी ते 10वी याच्यासाठी सुद्धा ही योजना लागू करण्यात आली आहे. या योजनेच्या अटी पहा काय आहेत तर पहा, उत्पन्न व गुणाची अट नाही, उत्पन्न आणि गुणाची अट नाही आहे. 2 नंबर, विद्यार्थिनीची उपस्थिती नियमित असणे आवश्यक आहे. योजनेचे स्वरूप पहा, 5वी ते 7वी 60 रुपये दर महिना शिष्यवृत्ती दर आणि 8वी ते 10वी तर 100 रुपये दर महिना शिष्यवृत्ती या योजनेमधून आपल्याला मिळते. यानंतरची योजना पहा, जननी सुरक्षा योजना. या योजनेची सुरुवात 1 एप्रिल 2005 रोजी झाली.
योजनेची कार्यवाही म्हणजे कोणत्या पंचवार्षिक योजना झाली या योजनेची सुरुवात? तर 10वी पंचवार्षिक योजनेमध्ये या योजनेची सुरुवात झाली. उद्देश काय? दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील माता मृत्यूदर आणि शिशु मृत्यूदर कमी करणे हा या योजनेचा उद्देश आहे. नंतर पहा, ही योजना राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य मिशनचाच एक घटक आहे, बरोबर आहे. त्यानंतरचं या म्हणजे JSY म्हणजे जननी सुरक्षा योजनेचा लाभ 19 वर्षापेक्षा अधिक वयाच्या स्त्रियांना पहिल्या 2 प्रसूतीच्या वेळी दिला जातो. समजलं? 19 वर्षापेक्षा अधिक वय आणि 2 प्रसूतीच्या वेळी हा योजनेचा लाभ दिला जातो. JSY या योजनेअंतर्गत स्त्रियांना प्रसूतीपूर्व घरापासून उपचार केंद्रापर्यंत निःशुल्क परिवहन सोयी उपलब्ध केल्या जातात. नंतरचा निकष पहा, या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील सर्व लाभार्थी, अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीतील सर्व गर्भवती मातांना, दारिद्र्य रेषेखाली नसलेल्या देखील महिलांना लाभ दिला जातो. या लाभार्थी महिलेचे वय प्रसूतीपूर्व नोंदणी करताना कमीत कमी 19 वर्ष असावे. या योजनेचा लाभ 2 जिवंत अपत्यापर्यंत देय राहतो. दारिद्र्य रेषेखालील आणि दारिद्र्य रेषेखाली नसलेल्या व्यक्तींना, स्त्रियांनासुद्धा या योजनेचा लाभ आहे. नंतर पहा, या योजनेचा निकष काय आहे तर ग्रामीण व शहरी भागातील फक्त दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी प्रसूती घरी झाल्यास आवश्यक कागदपत्राची पूर्तता केल्यास 500 रुपये एवढे अनुदान लाभार्थींना देय आहे ग्रामीण भागाकरिता. आणि शहरी भागाकरिता पहा काय सांगितलं आहे, शहरी भागातील लाभार्थीची प्रसूती कोणत्याही आरोग्य संस्थेत झाल्यास 600 रुपये एवढे अनुदान प्रसूतीनंतर 7 दिवसाच्या आत देय आहे. समजलं? नंतरचा पहा, ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना ग्रामीण भागातील लाभार्थ्यांची प्रसूती कोणत्याही आरोग्य संस्थेत झाल्यास 700 रुपये अनुदान प्रसूतीनंतर 7 दिवसाच्या आत देय आहे आणि सिझरीन झाल्यास लाभार्थींना 1500 रुपये एवढा ही रक्कम देण्यात येते. समजलं? जननी सुरक्षा योजनेची सुरुवात कधी आहे? 1 एप्रिल 2005 रोजी. कोणत्या पंचवार्षिक योजनेत? 10व्या पंचवार्षिक योजनेत. आणि उद्देश काय आहे? दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील माता मृत्यूदर आणि शिशु मृत्यूदर कमी करणे. यानंतरची योजना पहा. नवसंजीवनी योजना कोणासाठी आहे? पहा, नवसंजीवनी योजना 1996-97 पासून आदिवासी क्षेत्र साधारणपणे दुर्गम भागात सुरू करण्यात आली. उद्देश काय? आदिवासी लोकांसाठी असलेल्या पाणी पुरवठा, आरोग्य सुविधा इत्यादीसारख्या निरनिराळ्या योजनांची एकात्मिकपणे व समन्वयाने अंमलबजावणी करणे व त्यांना बळकटी निर्माण करणे हा या योजनेचा उद्देश आहे. नंतर पहा, नवसंजीवनी योजनेची आदिवासींची उपाययोजना क्षेत्र, अतिरिक्त आदिवासी उपाययोजना क्षेत्र, मिनीमाडा क्षेत्रखंड आणि राज्यातील क्षेत्रखंड अंतर्गत अंमलबजावणी करण्यात येत आहे. नंतरचा पहा, नवसंजीवनी योजनेचे मुख्य अंमलबजावणी अधिकारी म्हणून जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कार्य करतात. तसेच सक्रिय सहयोगी अधिकारी म्हणून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी व एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी कार्य पार पाडत असते. समजलं? ही योजना कधी सुरू करण्यात आली सांगा बरं. ही योजना कधी सुरू करण्यात आली? 96-97 पासून. उद्देश काय आहे? जे आपण आता हे सर्व जे चार मुद्दे पाहिले हे या योजनेचे उद्देश आहे. आदिवासी लोकांसाठी असलेल्या पाणी पुरवठा, आरोग्य सुविधा इत्यादी निरनिराळ्या योजनांचे एकात्मिक करून व समन्वयाने अंमलबजावणी करणे आणि त्यांना बळकटी निर्माण करून देणं हे या योजनेचं उद्देश. तसंच आदिवासी क्षेत्रामधील उपाययोजना, अतिरिक्त आदिवासी उपाययोजना, मिनीमाडा क्षेत्रखंड, राज्यातील क्षेत्रखंड याची अंमलबजावणी करणं असे या योजनेचे विविध उद्देश आहे. पुढची योजना पहा. प्रधानमंत्री युवा योजना. प्रधानमंत्री युवा योजना केंद्र सरकारद्वारे कौशल्य विकास आणि उद्योग मंत्रालयाच्या राष्ट्रीय संमेलनादिवशी म्हणजे 9 नोव्हेंबर 2016 रोजी लागू करण्यात आली. 9 नोव्हेंबर 2016ला ही योजना लागू करण्यात आली आहे. पहा, या योजनेमध्ये काय निकष आहे. प्रधानमंत्री युवा योजना तरुण उद्योगासाठी आहे. या योजनेअंतर्गत सर्व युवा उद्योगासाठी एक संधी असेल की ते कौशल्य विकास कार्यक्रम आणि लर्निंग फॅसिलिटी संबंधी माध्यमातून आपल्या कौशल्याचा विकास करू शकतील. म्हणजे ही तरुण उद्योग जे स्थापन करणार आहे, म्हणजे तरुण वर्ग जे उद्योग स्थापन करणार आहे त्यांना एक प्रोत्साहन म्हणून ही योजना चालू करण्यात आली आहे. नंतरचं उद्देश बस एवढंच लक्षात ठेवा या योजनेसंदर्भात वर्ष आणि उद्देश तरुण वर्गासाठी, म्हणजे तरुण उद्योगपतींना एक चान्स केंद्र सरकार आपल्याला देत आहे. नंतरची महत्त्वाची योजना म्हणजे रमाई आवास योजना. या योजनेची घोषणा 15 नोव्हेंबर 2008 आणि प्रत्यक्षात सुरुवात 9 मार्च 2010ला सुरुवात झाली. निकष पहा काय आहे तर निकष पाहू आपण. रमाई आवास योजना ही राज्य पुरस्कृत योजना असून ग्रामीण तसेच शहरी भागातील अनुसूचित जाती व नवबौद्ध समाजातील बेघर किंवा कच्चे घर असलेल्या लोकांकरिता राबविण्यात येते. या योजनेअंतर्गत ग्रामीण क्षेत्रातील लाभार्थींना रुपये 1,32,000 प्रति घरकुल शौचालय बांधकामसह अनुदान देण्यात येते. पहा, ग्रामीण क्षेत्रातील 1,32,000 रुपये भेटते आणि नक्षलग्रस्त व डोंगराळ क्षेत्रातील लाभार्थ्यांना 1,42,000 रुपये प्रति घरकुल शौचालय बांधकामासह अनुदान देण्यात येते. आणि शहरी क्षेत्रातील वार्षिक उत्पन्न 3 लाखापेक्षा असलेल्या 3 लाख रुपयापेक्षा असलेल्या लाभार्थ्यांना घरकुल बांधकामासाठी रुपये 2.5 लाख रुपये इतके अनुदान देण्यात आलेलं आहे. म्हणजे शहरी क्षेत्रातील उत्पन्न किती पाहिजे व्यक्तीचं? 3 लाख रुपये आणि अनुदान किती भेटते? 2.5 लाख रुपये. ग्रामीण भागामध्ये किती भेटते? ग्रामीण म्हणजे ग्रामीण क्षेत्रातील लाभार्थ्यांना 1,32,000 रुपये आणि नक्षलग्रस्त आणि डोंगराळ भागातील 1,42,000 रुपये एवढं अनुदान राज्य सरकार आपल्याला देते. तसंच महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अभिसरणाद्वारे रुपये 0.17 लाख व 0.18 लाख अनुदानसुद्धा देय आहे. समजलं? हे या योजनेचं काय आहे? उद्देश आहे. ह्या पहा विद्यार्थी मित्रांनो, ह्या होत्या आपल्या महत्त्वपूर्ण योजना जे की येणाऱ्या समाजकल्याण अधिकारी आणि इतर बहुजन मागास कल्याण अधिकारी या परीक्षेसाठी उपयुक्त आहे. नक्कीच या योजना येऊ शकते पेपरमध्ये, म्हणून चांगला अभ्यास तुम्ही करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.